या जोडीचा व्यवहार आहे.
या जोडीचा आहे.
व्यवहार एकदम जवळ आहे आणि व्यवहार होणार आहे.
पुढे घ्या, बाहेर घ्या.
75,000ला मागितले, फायनल 80,000 सांगितलेले.
75ला मागणी झाली.
देखा दादा, दादा यांना या इकडं देखा, तुमने दीस टाकसो दात देखायला काही हरकत नाही. देखा देखा, ज्यांना नशीब मारायचो काही नशीब वाला काही.
चार चार आहे, चार चार. बोल पुढे.
बस राहू दे, उभे राहू दे. चला पटापटा, काय बोला पटापटा. दादा सर्वांचं लक्ष या जोडीवर लागलेले. या जोडीचा व्यवहार आहे.
हा.
चार चार दात वासर आहे, गरीब आहे, चांगले आहे. चार चार दात वासर आहे, गरीब आहे. आणि आपण 85,000 सांगितलेले.
85.
हा, 85,000 सांगितलेले. आणि वासरांचा व्यवहार एकदम जवळ आहे. आणि 75 ला मागणी झालेली आहे.
75ला मागणी.
75 ला मागते, फायनल 81 ला देऊन टाकू. दोन गिऱ्हाईक आता पाहू. इकडे तिकडे सल्ला चालू, ज्यांची नोट आहे पहिले त्यांचा सल्ला घेऊ. काय विचारा पटकेची तेच तर वर हाताने तर तथा कथा पुन्हा पहिल्याच का बाता लोकोरी.
बघा मित्रांनो, जोड कशी आहे. चार चार जाती वासरे आहेत.
बर 2 मिनिटं हो जावा थांबा, त्यांना सल्ला लिहू दे फक्त.
75ला मागणी झालेली. 81,000 सेट सांग.
चला या हो. अनुभव पुढे या ना पटापट.
या काय त्या काय नोट ना देत नाही या असतात मामा.
तुम्ही पुढे या हो. तुम्ही नोट गई किसामा.
माई कोण आहे?
हा तुम्ही
बर 2 मिनिटं, त्यांची नोट आहे, त्यांचं काय उद्या.
हा.
हा बोला.
हा ना इकडं 81 आणि 80 ला घेत नाही ते.
फायनल 81 सांगितलेले.
काहीच बोलायचं नाही.
4 हजार.
अशुभ आकडा 75,000 100 ला पहिले ठोकून द्यायचे.
75 कवांचे झाले?
जाऊ द्या, ठोका ठोका, जाऊ द्या,
जाऊ द्या, द्या.
75 ला देत नाही.
काहीच बोलायचं नाही.
कवांचे 75 झाले. वाचलं आता त्यांना सकाळपासून म्हणत होतो, मग तसंच असतं ते.
ओ मामा, ते आणवर मामा.
जाऊ दे द्या.
नाही नाही भाषा गोरा आहेत ना, गोरा लाकडे शेंडी फोडतील.
शेठ आपला माणसं आहेत त्या.
गोरा असले कुठे 2 मिनिटं.
ए!
गोम का भट्टा का भवरा शेका कुठे काही गोरा निकूब येत निकूब. हा गोरा निकूब 81 सांगेल या आता पुढे.
नाही आता नाही, तेवढीच बुक होईल, तेवढीच होईल आपले.
ठोका हो, जाऊ द्या ना, सांगेल ना शब्द.
जेवढे सांगेल बुक परमाने झाले ना.
विकास
सांगा दाल जाऊ द्या 75 आणि 100 लय.
अरे आता हे रे आता हे रे
काहीच नका ते.
या पुढे या.
असा उभा राहा.
या आता काहीच बोला नाही सांगा.
पैसा तथा तथा दिदीने बोललं आहे का तुम्हाला?
हा. हा.
जाय का बोलणं बरोबर? बरं एक कमी 80 ले.
अहो काय शे या 100 दिले ना तू.
हा
75 100.
75.
100.
ठोका द्या आवाज, द्या आवाज.
द्या आवाज द्या.
पकड दादा, पकड रे.
फुकट. हाय. फुकट. फक्त 75,000 शंभरला दिले.
फक्त 75 शंभरला 100.
घ्या घ्या.
चला बैल धरा,
नाव सांगा तुमचं.
चला या इकडे या.
100च किसा मग सुद्धा.
बैल धरा.
हो, नाव सांगा. नाव सांगा.
10,000 तोटा आहे, 10,000.
हा.
काय झाले जा.
जोडीमध्ये दोन 5-5 हजार तोटा आहे. जाऊ द्या, ते बाकीचा विषय.
हो, नाव सांगा.
सांगा, तुमचं नाव सांगा.
प्रकाश कैलास पवार.
प्रकाश कैलास पवार.
कैलास पवार.
गाव सांगा.
पिंपळगाव.
दाभाडी पिंपळगाव.
दाभाडी पिंपळगावला गेलेले.
दाभाडी पिंपळगाव.
तुम्हाला मान्य आहे ना? मान्य आहे का? दिला घरी
सुखीरा.
सुखी राहा.
सुखी राहा. आणि कायम गिरेक आपल्याकडं येऊ
येत राहा.
आलं पाहिजे.
द्या आणि कायम पेरणा असू द्या, कायम पेरणा असू द्या.
हा, येऊ द्या. बरोबर.
पेरणा असली तर सर्व काही होणार आहे.
हो.
गिरायकाने फक्त नाराज झालं नाही पाहिजे, गिरायकाची पण
हो नाही.
चला एवढे
समाधानी पाहिजे.
बरोबर.
गिरायकाची समाधानी हीच आमची समाधानी.
बरोबर आहे.
बरोबर.
बरोबर दादा, मान्य आहे ना? झाली दादा, बांधा मागे, मागे बांधा.
घ्या जावा, घ्या तिकडे घ्या ते.
5000ला मागून राहिले.
भाऊ नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार.
आपण त्यांना फायनल 61,000 रुपये सांगितलेले.
फायनल 61.
आपली जोडी आणली होती, दिली.
अशी तर सांगा, नाही तर जाऊ द्या, तुम्ही सिद्धार्थ दुसरा काय ते. 60,000,
दिली गेली जोडी.
59, 58.
हॅलो.
जाते बैल भी मैं बैल रखता नहीं, मेरा काम ऐसा है, नोट है ना वापस देता नहीं. नहीं, वो मत बोलो, सबको समझता. दादा 54,000 केलेले,
54,000ला मागताय ते.
54.
54 58, 4,000चा फरक आहे.
बरोबर.
नाही, आता नाही फरक आता.
हा
बरोबर.
चालेल, व्यवहार चालू आहे. 4,000चा फरक आहे फक्त.
4
या.
हा, क्या नाम तुम्हारा?
जास्त फरक नाही.
जास्त फरक नाही.
अनिल भाई, तुमचा?
या 56.
दैतकर
नाही, आता नाही.
बोला, हात तो दो, हात तो दो, घबरो मत, ज्यादा नहीं बढ़ाएंगे वो.
अपमान नहीं करना, अपमान मत करना.
नहीं, जो ये है ना वही मैंने जो
अरे एकच बात बोलेगा, सुनो ना.
नहीं, वो एक नहीं वो.
ये हजार लो ऊपर चल जांदा ठोको.
58.
चला मारा शेड.
58 जांदा ठोको.
जास्त वाढवले नाही, कमी वाढवले एकदम.
बरं ठीक आहे, कितीही बोलू द्या, माझे 58, त्यांचे 54, काही हरकत नाही.
बरोबर.
हे 55,000ला बैल दिले तुम्हाला. हा
55ला दिले हो
द्या हो, 1000 रुपये साडे काय करा व्यवहार करा.
55ला बरोबर आहे.
बरं ठीक आहे, तुमचे 54 ने माझे फक्त 500 रुपये द्या. चला जाऊ द्या.
चला मारा आता, मारा थोडं. 500 रुपये वरती द्या.
मान्य आहे का? मान्य आहे का तुम्हाला?
नाट मोड केली, नाट केली.
द्या हो, 500 रुपये जाऊ द्या.
लिहा.
500 रुपया साडे काय सौदा मोडून राहिले. द्या, चला.
चला.
करा.
हा ठीक आहे, 54 तर 54 दिले,
बस.
चला 54 मध्ये दिले.
चला 54.
54च्या वर नाही. हा जाऊ द्या हो, काय वापस धडा हा
चला मार द्या.
65,000.
चल मग आपण द्या.
दादा, फक्त 54,000 ला दिलेले.
फक्त
फक्त 54,000ला.
दादा, नाव सांगा तुमचं.
54,000ला दिलेले आहेत.
इकडे या.
या इकडे या.
या इकडे या.
हो, इकडे या.
कुठले आपण?
अरे इथं जरा, इथं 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 इधर आ.
इथं जरा बैल जरा.
सांगा नाव.
सांगा, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. दावल कारभारी दैतकर.
कुठले राहणार आपण?
दाऊद कारभारी दैतकर. कुठले तुम्ही?
जुवार्डी, नांदगाव तालुका.
नांदगाव तालुक्याचे.
जिवारेडी.
फक्त 54 ला दिले, 55ची ताप मारून हजार कमी घेतले. दादा मान्य आहे ना?
बरोबर.
दादा मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा. चला द्या, जाऊ द्या.
डरता काय को?
अरे दांत देखने का पैसा नहीं, इधर है ना, एकदम हिसाब से रेट है. अरे अपने नाम पर आने के बाद में वापस नहीं. हाँ ले, इधर ले.
चला या पुढं घ्या.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. दादा आप कहाँ के?
बरं.
आओ इधर,
इधर इधर
सेंधवा सेंधवा.
या इकडं.
आओ, सेंधवा से आए क्या?
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
नाव सांगा.
हाँ बोल ना यार, तू डरता काय को? यूट्यूब पे आएंगे ना, तू बोल.
इधर आओ.
आओ इधर.
हा,
शेंदव्याहून आलेले,
शेंदव्यावरून आलेले.
सेंधवाहून आलेले आहेत.
शेंदव्याहून आलेले.
बरं.
हे चार चार दात वासर पाहिलेले.
हा.
आता नोट घेतोय, दो एक नोट दो.
बरं,
बोलो.
अमुक विचारणं अमुक
हाँ, रामू को पूछना है, उनका जो रामू है,
ठीक आहे.
रामोले
हाँ
मालिक मालिक.
मालिक. हां,
उनका मालिक आ रहा,
बरोबर
हाँ हाँ,
रामू बोल के मालिक आ रहा, अपन हिसाब से दे देंगे. शेंदवे से आए अपने नाम पे,
सेंधवे से
बरोबर,
वापस नहीं.
वापस नाही.
वापस नाही.
ही जोडीची किंमत फक्त 85,000.
फक्त 85,000,
फक्त 85,000.
किती?
85,000.
85.
फक्त 85.
हा बरोबर.
अजून डिस्काउंट देणार आहे. किती? 81 ला देऊन टाकू,
बरं.
81 ला देऊन टाकू,
81 ला देऊन टाकू. गिरेक आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
बघा वासर बघा.
वासर पहा मित्र.
माझा दुसरे गेटी नाही होते का?
हा.
त्या बनाव टाकले का? बरं बांध, चाल घरात बांध. राम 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 राम. कुठले? बघा माल बघा.
सेट कशा कशा भावाने आहेत सांगा जोडे.
आपण सांगायला सांगतो.
बरोबर.
ही जोडीचे 1.5 लाख,
1.5 लाख.
जोडीचे 1.5 लाख,
1.25 लाखाला द्यायची.
बरं,
1.25 लाखाला द्यायचे.
हा, 1.11 ला मागणी झालेली, 2 हप्त्यापासून तेच चालू आहे.
सव्वाल द्यायचे. बरं. हो.
ही जोडीचे सांगायला 1,01,000,
1 लाख
1,01,000.
81 ला द्यायचे, 81 ला.
81ला.
81 द्यायचे.
हा, ही जोडीचे सांगायचे 1.25 लाख,
बरं. 1.25 लाख.
1.25 लाख रुपये.
1,01,000 ला द्यायचे.
1,01,000ला द्यायचे.
सहा सहा दात बैल आहे
हा
बरं.
सर्व काळांचं. नमस्कार नमस्कार. कुठले आपण?
सहा सहा जाती वासर आहे बैल मित्रांनो, एकच नंबर.
देवळा तालुक्यात आलेले. तेच का बैलांचा फोटो लावला तुम्ही, तेच का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
जोड्या पहा मित्रांनो.
चल पुढे घे बैल, दाखव दादांना बैल पुढे घे. देवळा तालुक्यात घेऊन आलेले.
बरं.
हा, गरीब चालायला त्याला टेन्शन नाही. या दादा पुढे या ना. पाच दात पाहा, दात दाखव त्यांना. पाहायचे पैसे नाहीये, तुम्हाला पटलं तर घ्या, बळजबरी नाहीये.
हा हा बरोबर.
आणि कमी जास्त देणार आहे.
बरं बरं.
माझ्या जवळ बोवणीच्या टायमाला जे गिऱ्हाईक आलं ना त्याला 5,000 कमी आहे,
हा कमी
बरं बरं.
वापस नाही. बैलांचं हे बघा, अंग काठी गरीब एकदम. हे हळूहळू हळूहळू पुढे घे, इकडं हळूहळू घे. सरक बाजूला बैल पाहू दे त्यांना. पहा आणि इकडं या देवळेकर.
टाकत जाणार आहे. काय लावायला धंदा तुमच्याकडे?
ते पुढे हळूहळू.
चार चार जाती वासर आहे मित्रांनो, क्वालिटी बा वासर.
क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी.
जाऊ दे पुढं अकल.
कोणत्याही कामाला हाकला मित्रांनो.
असे बैल आहेत आपल्या.